आज गाडी वांग वांग करत आली या कुर्डवाडीवनं. जोडीदार आलतय कुर्डवाडीवरनं. आता ही व्हिडिओ साठी सगळं ठरवून चाललंय. खर तर आमच्या पहिल्याच वळखी आहे त्या. ह्याला म्हणलं जरा बोल व्हिडिओ मध्ये, तर किती अडकतया.
मला तुमच्या इंदापूरमधील एखादी स्पायसी खाण्यामध्ये.
खर तर मला ह्या व्हिडिओ मधनं इंदापूर मध्ये नवीन सुरू झालेलं शॉर्मा शॉप दाखवायचंय. आपल्या इंदापूर मध्ये पहिल्यांदाच ही शॉर्मा शॉप झालंय. ऍड्रेस घ्या की, नवीन कचेरीच्या समोर नगरपालिकेच्या गाळ्यात हाय बघा. नवीन कचेरीच्या गेटच्या अगदी समोर जायचंय बघा. बाई, ह्यो चिकन शॉर्मा हाय बर का. मी एकदा पुण्यात खाल्ला होता, त्याच्यावर डायरेक्ट आपल्या इंदापुरातच चेअर्स केलं आणि शॉर्मा खायला सुरुवात केली. एवढी एवढीसा घास घेतलाय आणि भारी म्हणतोया. म्या म्हणलं असा एवढा मोठा घास घ्यायचा आणि मग भारी हाय असं म्हणायचं. आम्ही दोघ जण शॉर्म्यावर तुटूनच पडलो होतो आणि बबड्या म्हणतोया फिनिश झाला. मग तुम्ही कधी जाताय शॉर्मा खाया? गा.